धरा डबा दिला.
हा हा हा.
हा.
आणि आता आहे ना पहिला दिवस आहे कामाचा, ते तालुक्याला काम लागले मला चांगलं.
हा,
अं, काय नाही, आपलं साधं कंपनीतच काम आहे, ते किती माल आला गेला तेवढं साधं सोपं काम आहे.
मग चांगलं काम आहे ना, किती दिवसापासून घरीच होते.
हा, त्यांनी सांगितलं आजपासून या म्हणून.
हा, बरं झालं बाई.
तर जातो मग मी, तो आपल्या घरावर लक्ष ठेव व्यवस्थित बरं का.
हा, आणि डबा दिलाय, वेळेवर जेवण करा बरं का, आणि काम नीट करा.
हा हा चालतंय. हा हा
या मग.
हा. आणि कोण आलं तर सांग मग कामावर गेलोय म्हणून.
बरं बरं. गेले का? बरं झालं गेले बाई. लय दिवसापासून मनसोक्तपणाने मिश्रीच लावता आली नाही मला. हे असले का कुठं ठेवून कुठं नाही असं होऊन जातं मला. लपून लपून किती लपवायची पण. आता जाते तिकडं आणि मस्त लावत बसते मिश्री. बाई शेळी पण उन्हात आहे, पण जाऊ दे, पहिले मिश्री लावून घेते, मग त्यांना सावलीला बांधते, नाही तर कोणी न कोणी टपकतं, माझी तलब पण भागत नाही. बाई लय दिवसांनी भेटन आज मनसोक्त लावायला.
चायला ह्या जाळीचा लय गुतोडा झालाय. आज कामाला सुट्टी आहे, तेवढी नीट तरी करून घेऊ.
काय रे, उरकलं नाही का तुझं अजून?
तू कामाला चालला काय?
आणि मग जायचं ना, आज पहिला दिवस आहे राव.
तुला नाही माहित आज सुट्टी आहे.
आज कसली सुट्टी?
ते कॉन्ट्रॅक्टदार नाही का, त्याचा झाला ऍक्सिडेंट.
हा, त्याच्या आईला.
तुला माहितीच नाही?
मला काय माहिती रे, मला आज पहिल्यांदा तर चाललोय मी.
ग्रुपला ऍड नाही ना, ते ग्रुपला मेसेज आलाय की कॉन्ट्रॅक्टदाराचा ऍक्सिडेंट झालाय, सुट्टी आहे आज.
आयला मग आता काम गेलं का माझं?
नाही नाही, कामाला बोलू होते पण दोन दिवसांनी बरं झालं येईन ना ते, मग बोलू होते तुला.
आयला तेवढं बोल बुवा त्यांच्याशी नक्की.
नको काळजी करू, मी आहे ना.
आ, एवढं बाबा एक तर काम मिळाले, पहिला दिवस चाललोय आणि ते बसलोय ऍक्सिडेंट आजच नेमका.
हा ते पाय मोडलाय वाटतं त्याचा एक, त्याच्यामुळे झालंय. जाऊ दे, जा घरी.
आयला एवढं बायकोनीला का आशेने डबा करून दिलता मला आज.
पहिलाच दिवस आहे ना,
म्हणले कामाला लागलं ना अमकन तमकन, लय कौतुक घरच्या नवी. <laughs>
कामाला लय दिवसातून असा पण घरी होता.
हा, आणि तू काय करत बसलाय मग आता?
ती जाळी नीट करतो ना शेळ्यांना लावायला, जायचंय मला पण बाहेर जरा. मग
मी बी आता येतो घरी डबा ठेवून आणि रानात चक्कर मारतो.
चल बसू, नाही तर मग जेवायला इथंच.
नाही नाही जातो रानात, काय ती नाही तर ही तरी कामं होते ना घरातली.
बर बर कर.
जाऊ का मग?
हा
आणि ते मला कामच आहे ना, परत सांग नक्की फोन करून तू.
हा फोन करतो मी तुला असल्यावर काम
आणि नक्की बघ मला गरज आहे बाबा त्याची.
करतो बाबा.
हा
हा जा. तिकडं कोण निघालाय यार इकडं,
हा हा. अरे ते एक गणगणित आहे ना, लक्षातच नाही राहिलो बाबा.
एवढी आवड कामाची.
शायला. कुलूप हे घर मोकळे.
संपली कधी आणून?
आयो तुम्ही
हा मीच मीच.
तुम्ही तर कामाला गेले होते ना?
हा काम कायच आमच्या नशिबात होतं ना हे बघायचं.
काय
अरे काय तुला कळतं का थोडंफार काहीतरी? हा लाज वाटते का? पिचकाऱ्या टाकीत बसली तर पाचा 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 काय तोंड काळ केलंय ते. हे बघायचं नशिबात होतं ना माझ्या, तोंड काळ करून बसलंय. काय लावते तसलं?
काय नाही हो, ते द- बसले होते थोडा वेळ मी.
काय नाही काय. हा आणि बसल्या बसल्या तंबाखू चोळीत बसली का मिश्री? काय ते कशाचं बनवतात? आईला आमच्या खानदानात रे गडी माणसानी कधी तंबाखू नाही लावली, आणि तू का नकन मिश्री चोळीत बसली
अहो थोडीशीच लावली होती मी.
थोडीशीच? त्याचा आम्हाला काय करते आता थोडीशी जास्त? अजून काय करते? बिड्या फिड्या नाही ना वडीत?
हो आ- काय बोलताय असं?
गांजा बिंजा
येडबिडे झाले काय तुम्ही?
दारू मटका काय? अब खुशालला का मिश्री चोळीत बसली तू इथं? नवरा गेला की किती वेळा लावते दिवसातून?
मी लावत नाही हो, आजच आणली होती मी, ती सापडली घरात मला आवरताना. म्हणलं मग फेकण्यात वाया जाईन, मी लावून घेतली मग.
आजच? हा अगं आजच आणलेला माणूस असा कना कना नाही चोळीत. अगं असले हे लावणं चांगलं नाही, पोटात गोळा होतोय त्याने मिश्रीचा.
कोण म्हणलं तुम्हाला?
कोण कोण म्हणलं बाई तू माझ्यापेक्षा जास्त अभ्यास केलाय का त्याचा? अगं आमच्या इथलं एक माणूस होत, सकाळ सकाळ मिश्री लावून जायचं डाबड्याला, मिश्री बंद झाली तसं डाबडं बंद झालं त्याचं. कळतं का तुला काय? तलब चांगली नाही असली.
तलब बिलब नाही मला, म, मी आजच लावली बस.
हा आईला तरी म्हणलं इथं दात काळं दिसत होतं का तेव्हापासूनच मला वाटायचं बरं का तू मिश्री बिसरी लावती, पण म्हणलं नाही बाबा आपलं दिसाय पांढरं माणूस म्हणजे चांगलं असं म्हणलं. मला काय माहिती असला उद्योग करीत असशील तू. कोण लावली सवय तुला ही?
हा
कोण लावली सवय?
ते आपल्या ते शेजारची नाही का?
कोण? बायडा बाई.
हा त्या म्हण थोडीच लाव, काय नाही होत.
थोडीच लाव काय ना होत.
हा
थोडी थोडी करूनच आता मूठ भर लावती ना वाचा वाचा तू.
अहो एवढी एवढीच आणली होती, संपली ती.
एवढी होती होय ती?
नाही
अगं हातात मावायची नाही माझ्या, एवढी होती.
कागद होता हातात.
अरे कागद बिगद तुला कळतं का काय? चांगली शिकलेली आहे ना तू? हा
अहो पण त्या म्हणे काहीच होत नाही, दात चांगले निघतात त्याने, म्हणून मी घासत होते.
दात चांगले, आपलं कोलगेट पडले की ते लाव ना, पावडरी लाव, मिश्री कशाला लावती? कॅन्सर होतोय, माणसं पटापटा मारतात त्यांनी. आणि मग चांगली सवय आहे का ती?
ते मला काहीच नाही बोललं तसं.
अगं त्या नाही बोलल्या म्हणजे तिला लय कळतंय का? ते चांगलं बरं सांगन तुला.
हम्म.
असलं मिसरी बिसरी लावून थोबाडाचं वाटोळ करून घेतात, कॅन्सर झाल्यावर एक आखी बाजू काढून घेतात डॉक्टर.
अयो
कळलं का तुला? भूतावानी दिसशील मग. हा हा ते तसलं लावू नको.
नाही नाही मी नाही लावणार आता.
अगं उद्या पोरग बिरग झाला आपल्याला, मग आपण त्याला शिकवायचं का तेच आपल्याला शिकवण ना.
काय
मिस्त्री लावायचं नाही, पोटातनच दात चोळीतीन ते बाहेर.
कळतं का तुला काय?
काय पण बोलताय काय तुम्ही?
काय पण बोलता काय?
आता नाही लावणार म्हणले ना तुम्हाला.
हा तसलं लावू नको परत, आणि दिसलं नाही पाहिजे मला काय, नाही तर बापाला बोलून घेईन इथं आणि तू अंडात बकना भरायला लावून त्याच्याच.
हा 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 हा
चल. आणि काय शेळ्या इथंच ठेवलं तू अजून उन्हाच्या
हा नाही मी बांधणार होते, मग थोडा वेळ बसले, सावली होती ना, लय ऊन, मी पण उन्हात आले होते.
आईला हे लावून लावून अक्कल गेली पार. अगं एवढं ऊन झालंय ते शेळ्या आहेत इथं उन्हात तानाच्या, त्यांना पाणी बिणी लावलंय का?
नाही अहो मी देणारच होते, मी आत्ताच येऊन बसले होते, पाच मिनिटं पण नाही झाले लगेच तुम्ही आले.
आणि
आणि तुम्ही का बरं आले?
का अगं कामाला गेलो होतो मी, आपण ते ते काय साहेब होता त्याचं काय दुखत आहे, काय ऍक्सिडेंट झाला आणि मग काय ते आता मग ते नेमकं माझं नेमकं त्याच्याशीच बोलणं झालं.
हा बापरे, मग
मग आता ती लोक म्हणली की एक दोन दिवस थांबा, आता तो येईपर्यंत नाही ना जाता यायचं मला तिथं.
बापरे, आता परत झाला, आता एक दोन दिवस थांबा.
हा एक काम कर आता, हे शेळ्या बिळ्या सगळं व्यवस्थित बांधून ठेव, त्यांना गावात काढून आण आणि पाणी पास पहिलं त्यांना.
हा तुम्ही आहे तर तुम्ही करा ना, मी जाते घरी.
हा आणि तुम्ही काय मिसरी चोळायच्या कामाचे आहे का फक्त? चल उठ, लाग कामाला.
म्हणले ना, चला तुम्ही पण.
हा चल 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 हो पुढे चल. लागले काय वावटवानी वागायला, येड्यावानी मिसऱ्या फिसऱ्या चोळीतात काय माहिती.